नमस्ते मंडळी, बीच पर्यटनामध्ये आपलं स्वागत आहे आणि मी आहे तुमचा पर्यटन सोबती महेंद्र वाळुंज. आणि आज आपण एक कोकणातील एक सुंदर असा बीच पर्यटन करणार आहोत आणि आज आपण पाहणार आहोत गुहागरपासून अत्यंत जवळच असलेला वेळणेश्वरचा बीच आपण पाहणार आहोत. गुहागरपासून एक वीस एक किलोमीटर अंतरावरती असलेला वेळणेश्वरचा अत्यंत सुंदर असा बीच. संध्याकाळची वेळ, सूर्यास्ताला जातोय आणि त्याचं विहंग दृश्य असं आपल्यासमोर. पांढरी शुभ्र वाळूचा पुळण असलेला हा अत्यंत सुंदर आणि अत्यंत नैसर्गिक असलेला वेळणेश्वर बीच, निसर्गाचं भरपूर वरदान वरदान लाभलेला. पर्यटकांची थोडीशी वर्दळ दिसते. सध्या सुट्ट्यांचा मौसम चालू असल्यामुळे पर्यटक समुद्रकिनाऱ्यावरती दिसत आहेत. सूर्यास्त होतोय आणि सूर्यनारायणाचं हे विहंग असं रूप, पांढरी शुभ्र स्वच्छ अशी वाळू. पावसाळ्यामध्ये हा बीच तर अत्यंत नितांत सुंदर असतो. स्वच्छ निळं पाणी आणि फारशी पर्यटकांची वर्दळ नसलेला बीच. गुहागरला आल्यानंतर गुहागर वेळणेश्वर हेदवी असा जो काही आपण रूट करतो त्यामध्ये मध्यभागी असलेला हा वेळणेश्वरचा बीच. याच्या बाजूला श्री रामेश्वर देव मंदिर आहे. फार प्राचीन आणि पुरातन असं मंदिर, पाचशे वर्ष जुनं असलेलं मंदिर अगदी या बीचच्या पाठीमागेच आहे. सुंदर असे एक बीच पर्यटन. समोरच आपण देव रामेश्वराचं मंदिर पाहत आहोत आणि त्याविषयी एक सेपरेट व्हिडिओ मी नंतर बनवणारच आहे. आपल्या भेटीला तो लवकरच येईल. बाय मंडळी.